दीड महिन्याच्या अंतरात एकामागून एक तीन विद्यार्थ्यांची आत्महत्या, पालकांची सीआयडी चौकशीची मागणी. जळगाव शहरातील तीन मित्रांनी दीड महिन्याच्या अंतरात एकामागून एक आत्महत्या केल्या. सतरा वर्षांच्या विद्यार्थ्यांच्या पाठोपाठ झालेल्या आत्महत्यांनी शिक्षण क्षेत्रासह पालकांच्या चिंतेत भर टाकली आहे. ज्याच्याच कंटाळून जळगावातील दोघा मित्रांसह अन्य एका मुलाने आत्महत्येसारखा टोकाचा निर्णय घेतला. त्यामुळे संबंधितांवर गुन्हे दाखल करून त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून द्यावा, तसेच या घटनेची सीआयडी चौकशी करून न्याय देण्याची मागणी पालकांनी जळगाव उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांना निवेदनाद्वारे केली आहे. गेल्या महिन्यात तीन विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचा आरोप मयत मुलांच्या कुटुंबियांनी केला आहे. तसेच या प्रकरणाच्या सीआयडी चौकशीची मागणी करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांनंतर शिक्षकाचीही आत्महत्या. जळगाव शहरातील गुजराल पेट्रोल पंपाजवळ राहणाऱ्या एका खाजगी शिक्षकाने राहत्या घरात सुसाईड नोट लिहून गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवल्याची घटना घडली होती. परंतु विद्यार्थी आणि शिक्षक आत्महत्या या एकमेकांशी जुळलेल्या आहेत का, यामागे नेमकी काय कारणे आहेत, याची चर्चा जळगाव जिल्ह्यात सुरू असून या प्रकरणाची पोलिसांनी सखोल चौकशी करावी अशी मागणी देखील होत आहे.
अ, जिल्हा पेठ पोलीस स्टेशन हद्दीमधील एक अल्पवयीन मुलाने आत्महत्या केली होती. एक पंधरा ते वीस दिवसापूर्वी त्याच्याच वर्गमित्राने देखील आत्महत्या केली होती. त्या अनुषंगाने सध्या जी आत्महत्या झालेली आहे त्याच्या पालकांनी व तेथील काही नागरिकांनी आज अ, कार्यालयात येऊन निवेदन दिले आहे की जी आत्महत्या झाली आहे त्याची सखोल चौकशी करण्यात यावी. याच्यामध्ये काही विशिष्ट अँगल आहे का आत्महत्या करण्यामागे, कारण की दोघंही वर्गमित्र होते, त्याच्यामुळे दोघंही विद्यार्थ्यांनी अ, विशिष्ट कालावधीनंतर आत्महत्या केलेला आहे. तर त्याची सखोल चौकशी करण्याची त्यांनी निवेदनाद्वारे मार्गी- मागणी केलेली आहे. सदर निवेदन स्वीकारलेलं आहे. जे तपासी अधिकारी आहे ए पी I Chavan यांना सदर ईडीमध्ये योग्य ते सखोल चौकशी करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
काय सांगाल, आज आपण कशा संदर्भात निवेदन देण्यासाठी आला होता?
बोल दादा, अं, या पंचवीस तारखेला, नोव्हेंबरची पंचवीस तारीख, आम्ही दवाखान्यात गेलो होतो. मुलगा घरी होता माझा, ओम पंडित चव्हाण उर्फ साईश त्याचं नाव. घरी कोणी नसताना मुलगी माझी कन्यामध्ये गेली होती शाळेत, बाईला मी दवाखान्यात आणलं होतं, दाताचा प्रॉब्लेम होता तिचा म्हणून. आणि आई माझी काकूकडे गेली होती. मी सव्वा दोनला घर सोडून निघालो आणि साडेतीन पावणे चारला परत घरी आलो. तर मग दरवाजे आम्ही ठोकत होते, बेल कंटिन्यू वाजत होते.
काही प्रतिउत्तर भेटला नाही मधून. म्हटलं इतकी गार झोप कशी लागली याला, कधी झोपत नाही दुपारच्या वेळ, बारा ते पाच त्याची शाळा राहते ना, हा मध्ये झोपत नाही कधीच, आज कस काय झोपला. तर खिडकी अशी लोटून लाटून तोडली समजा, त्याचे लॉक तुटले, पडदा बाजूला केला, त्याला बघितला तर तो लटकेल होता साहेब. मग ते दार तोडण्याचा प्रयत्न केला आम्ही, काही लोकांनी आवाज ऐकला माझ्या कॉलनीतले, ते पळत आले, लाता मारल्या दाराला, तीन चार पाट्या तुटल्या खालून, मग खालून घुसले आम्ही आणि कडी खोलली, मग मुलाला पहिले उतरवलं, मुलाला उतरवलं खालती. असा दुःख झालेला आहे साहेब माझ्या मुलाला. याचा न्याय शंभर टक्के मिळाला पाहिजे. सुपारीचा सुद्धा खाण तो खायचा नाही कधी, त्याला शोक नव्हता, वेळेवर घरी राहायचा, घ-, घरून वेळेवर शाळेत जायचा, क्लासमध्ये मी त्याला सोडायला जायचा.
काय मागणी होती आपली, आज काय निवेदन दिलं आपण?
माझ्या मुलाला हे आत्महत्या नाही सांगू शकत साहेब, खून झालेला आहे त्याचा. याचा मला मार्ग पाहिजे. क-, का, का बरं केला त्यांनी? त्याची मला घरामध्ये काही मागणी नाही आणि त्यांनी जे काही मागितलं असेल ते मी त्याला आणून हजर करायचा. त्याला मोबाईलचा शौक नव्हता साहेब, अशा कुठल्या गोष्टीचा शौक नव्हता.
कुठल्याही प्रकारचा त्याला शौक नसताना.
शाळा progressive,
Progressive English medium school.
नववीला होता या वर्षी.
तिसरी चौथी घटना झाली आहे. काय सांगाल नेमका काय आपण डिमांड केलेली आहे?
पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रोग्रेसिव्ह इंग्लिश मीडियम स्कूलचा विद्यार्थी गणेश कॉलनी परिसरात राहत असलेला चव्हाण हे आमचे मित्र आहेत. ते दवाखान्यात गेलेले असताना घरी कोणी नसताना त्याने त्याचा जीवनक्रम संपवला लटकून. आता एक तेरा चौदा वर्षाचा मुलगा नववीतला जीवनक्रम संपवणं ही काही कोणाला पटण्याजोगी गोष्ट नाहीये. एकुलता एक मुलगा चव्हाण परिवारातला होता, बरोबर. दुःख अतिशय त्यांना झालेलं आहे. त्याच्यामुळे राहिला विषय असा की ज्या प्रोग्रेसिव्ह इंग्लिश मिडियम स्कूलचा विद्यार्थी होता, त्याच शाळेच्या दुसऱ्या एका मुलाने पण आत्महत्या केलेली आहे, बरोबर. त्याच्यापूर्वी एका दुसऱ्या शाळेच्या विद्यार्थ्याने, कॉलेजच्या विद्यार्थ्याने आत्महत्या केलेली आहे. म्हणजे ही एक सिक्वेन्स सिरियल स्टार्ट झालेली आहे. आणि आतापर्यंत आत्महत्या का घडतायत याचं कुठलंही कारण समोर येत नाहीये. आतापर्यंत आपण सगळ्यांनी महाराष्ट्रात जाणल्या किंवा शेतकऱ्यांच्या कर्जाला कंटाळून आत्महत्या होत आहेत. मग इथे विद्यार्थ्यांचे मार्क्स चांगले आहेत, घरी कुठल्याही प्रकारचं मोबाईलचं व्यसन नाही त्या मुलांना, या तिन्ही मुलांना, का घरच्यांची डिमांड आहे काही वेगळ्या प्रकारची किंवा मुलांची डिमांड आहे वेगळ्या प्रकारची, असं काही नसताना, काही कुठल्या प्रकारची नसताना जर त्या मुलाला त्याचा जीवनक्रम संपवावा लागतोय म्हणजे कुठेतरी काहीतरी पाणी मुरतंय आणि काहीतरी त्यातून निष्पन्न झालं पाहिजे की जेणेकरून पूर्ण जळगाव शहरातील इतर पालकवर्ग हा सुखावा झाला पाहिजे की अशा प्रकारची ही आत्महत्या घडू नये कोणाकडेच. आणि प्रत्येकाचे एक किंवा दोन ह्याच स्वरूपाचे मुलं आहेत, त्यामुळे सखोल चौकशी करावी याच्याकरता पूर्ण इस्टेट ब्रोकर एजंट जेवढे जळगाव शहरातले, जिल्ह्यातील, हे सर्वांचे प्रतिनिधी एकत्र येऊन तसेच जळगाव महानगर पाल- महानगराचे शिवसेनेचे महानगराध्यक्ष शरदाबा तायडे व आम्ही स्वतः एकत्र येऊन साहेबांना, डेप्युटी साहेबांना निवेदन दिलेले आहे की लवकरात लवकर सखोल चौकशी करावी व जळगावातील भयावह झालेल्या पालकांना आश्वस्त करा, हीच एक विनंती आहे.
एक अ, त्या आत्महत्या केल्याचं कळत आहे, काय नेमकं सांगा?
शिक्षकाने आत्महत्या केलेली आहे, तो शिक्षक चिठ्ठीत लिहून जातोय की मला आजार होता, माझ्या बाबतीत कोणाला दोषी पकडू नये. मग त्याला काही लिहायची गरज नव्हती, कोणाला दोषी पकडू नये. त्याची पण सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि त्याला खरोखर आजार असेल तर त्याने आजारामधून पण भरपूर प्रकार आहेत, मेडिकल दृष्ट्या भरपूर फॅसिलिटी आहे, त्यातून दुरुस्त व्हायला पाहिजे होतं. परंतु ह्या टोकाला पोहोचणं ही चुकीची गोष्ट आहे कुटुंबाकरत्याच्या.
क्लासेसचं नाव घेतलं गेलं त्या सुसाईड नोट मध्ये काही क्लासेसचं नाव घेतलेलं आहे.
नाही, त्या सुसाईड नोटमध्ये तो ज्या क्लासमध्ये राहत होता वरती, तो त्याच्या रिलेटिव्हचा क्लास आहे, बरोबर. परंतु जे काही असेल ते सखोल चौकशी करून चौकशी व्हावी त्याची आणि न्याय मिळावा त्याच्या कुटुंबाला.